सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठांतर्गत घेण्यात आलेल्या सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एकोणचाळीसाव्या सेट परीक्षेचे जाहीर प्रकट प्रकटन दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाले आहे. तर यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण आज बघणार आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनाची नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा घेण्याकरिता प्राधिकृत विभाग आहे. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकोणचाळीसाव्या सेट परीक्षेचे आयोजन सेट विभागामार्फत महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांकरिता सतरा शहरांमधील विविध महाविद्यालयात करण्यात आले होते. प्रत्यक्ष परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचे निकाल तयार करण्याचे काम सेट परीक्षा विभागाकडून पूर्णत्वास आले आहे. परंतु सदर सेट परीक्षेसाठी एस ई बी सी व प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत शा राज्य शासनाकडून मार्गदर्शन मागविण्यात आले असून याबाबत विद्यापीठाकडून राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. सबब राज्य शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त होताच सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सेट परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येईल.